मुलांनो, नवा दिवस नवी कथा. आजच्या आपल्या कथेचं नाव आहे ब्रेक्स. एकदा वर्गामध्ये फिजिक्सचे शिक्षक ब्रेक विषयी सांगत असतात आणि त्यांनी मुलांना प्रश्न विचारला की कारमध्ये ब्रेक का असतात? मोटरगाडी ना आपली कार, कार असो कुठलीही वाहन असो, याला ब्रेक का असतात? मग आता वेगवेगळ्या मुलांनी वेगवेगळे उत्तर सांगितले. काही जणांनी सांगितलं थांबण्यासाठी, काही जणांनी सांगितलं अपघात होऊ नये म्हणून, काही म्हणले आपले वेग कमी करण्यासाठी. वेगवेगळ्या मुलांनी वेगवेगळे उत्तर सांगितले. पण त्यामधलं सगळ्यात सुंदर उत्तर होतं, जास्त चांगलं उत्तर होतं, ते उत्तर असं होतं, वेगाने जाता येण्यासाठी. गोंधळला असाल ना? जरा विचार करा, तुमच्या गाडीला जर ब्रेकच नसतं तर तुम्ही जास्तीत जास्त किती वेगाने गाडी पळवू शकला असता? विचार करा. नाही ना, आपण एवढ्या स्पीडनं गाडी पळवू शकलो नसतो ना. अगदी तसंच आपल्या घरामध्ये, कुटुंबामध्ये असणारे आई असतील, वडील असतील, सासू असेल, सासरा असेल, हे सगळे काय ब्रेक्स आहेत. हे आपल्याला नेहमी टोकतात, अडवतात, आपल्याला अडथळे निर्माण करतात, कधी कधी रागावतात, ब्रेक लावतात ना आपल्याला. पण यांच्यामुळेच आपल्या जीवनामध्ये कधी अपघात होत नाही आणि आपण आपली जी प्रगती आहे ते आपल्या घरामध्ये, कुटुंबामध्ये असणारे जे ब्रेक आहेत, आता सांगितलेले ब्रेक्स, आई, वडील, सासू, सासरे, मोठा भाऊ, हे सगळे काय आहेत? आपले ब्रेक्स आहेत. यांच्यामुळे आपण जीवनामध्ये प्रगती करू शकतो. पण कधी कधी आपल्याला असं वाटतं की या ब्रेकचा राग येतो, चिडचिड होते, पण बिलकुल नाही. लक्षात ठेवा, हे ब्रेक्स आहेत म्हणून तुम्ही आहेत. त्यामुळं घरामधली जी मोठी माणसं आहेत, आई असतील, वडील असतील, ज्यांना कोणाला सासू सासरे असतील, या सगळ्या ब्रेकचा तुम्ही कधी पण काय करायचं आहे, मान सन्मान करायचा आहे. त्यांच्याविषयी नेहमी कृतज्ञ राहा. धन्यवाद.